आतापर्यंत आपण इयत्ता चौथीच्या पेपर 1 मधल्या मराठी या विषयामधील दोन धडे समजावून घेतलेले आहेत. उतारा व त्यावर आधारित प्रश्न, कविता व त्यावर आधारित प्रश्न. आता आपण जो आपला तिसरा धडा आहे संवाद व त्यावर आधारित प्रश्न हे समजावून घेणार आहोत. समजपूर्वक वाचनामध्येच हा पण घटक मोडतो. तुमचं आकलन म्हणजे तुम्ही जे वाचलंय ते किती चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकता हे तपासण्यासाठी अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. चला तर मग आता आपण पाहूया की संवाद आणि त्यावर आधारित प्रश्न सोडवताना आपण काय काय बाबी लक्षात घ्यायच्या आहेत. पण त्याच्या आधी संवाद म्हणजे काय हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. बघा, तुम्ही शाळेमध्ये सुद्धा तुमच्या मित्रमैत्रिणींशी गप्पा मारता, बोलता किंवा घरी तुमच्या आईवडिलांशी, ताईशी बोलता. त्याचबरोबर विद्यार्थी आणि शिक्षक म्हणजे तुमचा आणि माझा हा सुद्धा वर्गामध्ये संवाद म्हणजेच बोलणं होत असतं. किंवा अगदी तुम्ही तुमच्या आईबाबांसोबत जर गावाला जाणार असाल, स्टँडवर उभे आहात, अशा वेळेस तुमचं तुमच्या आईबाबांसोबत बोलणं होत असतं. म्हणजेच काय, वेगवेगळ्या प्रसंगाच्या कारणाने तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांशी बोलत असता, त्यालाच म्हणायचं संवाद. म्हणजेच काय, दोन किंवा अधिक व्यक्ती ह्या जर एकमेकांशी बोलत असतील तर तिथे होतो तो संवाद. आपण एकटंच दुसऱ्या कुणाला बोलतो असं होतं का? आपण एकटंच फार तर स्वतःला बोलू शकतो, परंतु जिथं तुमच्याशी बोलायला दुसरा कोणीतरी येतो म्हणजेच तिथं झाल्या दोन व्यक्ती किंवा दोनपेक्षा जास्त लोक, असे ज्यावेळेस एकमेकांना ते बोलतात त्यावेळेस तयार काय होतो? संवाद. त्याला संवाद असं म्हणायचं आहे. तर असा संवाद तुम्हाला परीक्षेत येणार आहे. त्या संवादावर किती प्रश्न येतात, तो प्रश्न सोडवताना आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे, संवादावरचे प्रश्न आपले चुकू नयेत त्याची उत्तरं बरोबर येण्यासाठी कोणकोणती काळजी घ्यायची आहे हे आता आपण बघणार आहोत. आपल्याला हे लक्षात ठेवायचंय, दोन किंवा अधिक व्यक्तीमध्ये होणाऱ्या बोलण्याला संवाद म्हणतात.
संवाद कोठे झाला, केव्हा झाला, कोणाकोणात झाला, संवादाचा विषय काय होता, असे कोण म्हणाले, या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. संवाद जो दिलेला असतो तिथे तो संवाद म्हणजेच बोलणारी लोक कोण आहेत हे सांगितलेलं नसतं, ते लिहिलेलं नसतं. संवाद वाचताना ते आपल्याला आपोआप समजतं जर आपण समजपूर्वक वाचन करत असू तर. तो संवाद कोणत्या ठिकाणी घडायला आहे हे पण आपल्याला समजतं आणि त्यावरच प्रश्न विचारलेले असतात की संवाद कुठे झाला, कोणत्या वेळी झाला, कुणामध्ये झाला, एखादं वाक्य देऊन हे असं कोण म्हणलं, संवादामधली कोणती व्यक्ती म्हणली, असे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. संवाद काळजीपूर्वक वाचा. स्थळ, वेळ, प्रत्यक्ष सहभागी व्यक्तींची संख्या, उपस्थित व्यक्तींची संख्या नीट लक्षात घ्या. संवाद करत असताना एखाद्या तिसऱ्या व्यक्तीबद्दल पण संवादामधली लोक बोलतात, पण ती तिसरी व्यक्ती तिथं प्रत्यक्ष बोलताना आहे की नाही हे सुद्धा आपल्याला लक्षात आलं पाहिजे. फक्त मान डोलवणारी, बाय बाय असा इशारा करणारी, टाळ्या वाजवणारी, हसणारी व्यक्ती प्रत्यक्ष सहभागी व्यक्तीमध्ये येत नाही. बघा, संवादामध्ये असा पण उल्लेख असतो की आजीने मान डोलावली, परंतु आजी त्या ठिकाणी त्या प्रसंगामध्ये काहीही बोललेली नसते. अशा वेळेस आजीचा त्या संवादामध्ये प्रत्यक्ष भाग असतो का? नाही. मान डोलवणारी, इशारा करणारी का नुसतंच बाय बाय म्हणणारी अशी व्यक्ती संवादामध्ये सहभागी नसते. जी लोक एकमेकांना बोलतात त्याच लोकांचा संवादामध्ये प्रत्यक्ष सहभाग असतो. सूर्योदय, सूर्यास्त, दिवे लागण्याची वेळ, पक्षी घरट्याकडे येणे, गुरे गोठ्याकडे परतणे, सूर्य डोक्यावर येणे, मुले शाळेत जाण्याची वेळ अशा सूचक शब्दांवरून संवादाची वेळ लक्षात येऊ शकते. संवादाची वेळ कोणती आहे असा जर प्रश्न तुम्हाला आला तर त्या संवादामध्ये काय तिथं इशारा दिलाय वेळेबद्दल तो आपण लक्षात घ्यायचा. जसं की सूर्योदय म्हणजे कोणती वेळ असते हो? सूर्योदय म्हणजे सूर्य उगवण्याची वेळ, म्हणजेच सकाळ किंवा पहाटेची वेळ. त्यानंतर सूर्यास्त म्हणजे कोणती वेळ? सूर्य मावळणे. कधी मावळतो सूर्य?
म्हणजे ही वेळ कोणती आहे? संध्याकाळ की रात्र? संध्याकाळ. सूर्य जेव्हा मावळतो तेव्हा संध्याकाळ असते, कारण त्यावेळेस थोडा थोडा प्रकाश सुद्धा असतो. परंतु रात्र ही संध्याकाळपेक्षा अजून उशिरा येते. म्हणजे ज्यावेळेस पूर्ण काळोख पडतो, पूर्ण सूर्य मावळतो आणि अंधार पडतो, त्यावेळेला आपण म्हणतो रात्र. अशा वेळा आपल्याला लक्षात घ्यायच्या असतात. दिवे लागणीची वेळ. आपली आई देवापुढे दिवा कधी लावते? सकाळी लावते, पण त्याला दिवे लागण्याची वेळ म्हणत नाहीत. पूर्वीच्या काळी जिथे लाईट नव्हत्या अशा वेळेस बायका अंधार पडू लागला की म्हणजेच दिवस मावळला, म्हणजेच सूर्य मावळला की दिवे लावायच्या, त्याला म्हणायचं दिवे लागण्याची वेळ. मग ती वेळ म्हणजे कोणती वेळ? ती वेळ म्हणजे रात्र नसून संध्याकाळ. हळूहळू अंधार पडायला लागला की आपली आई पण बघा देवापुढे दिवा लावते, ती वेळ आहे संध्याकाळ. त्यानंतर पक्षी घरट्याकडे येणे. संध्याकाळीच पक्षी पण घरट्याकडे वापस येतात. त्याचबरोबर जी जनावरे चरण्यासाठी बाहेर गेलेली असतात ती सुद्धा गोठ्याकडे वापस येतात, म्हणजे गुरे गोठ्याकडे परतणे. कोणती वेळ आहे ही? संध्याकाळ. मग सांगा, सूर्य डोक्यावर येणे ही कोणती वेळ आहे? नाही, नो. बघा, सूर्य डोक्यावर केव्हा येतो? सकाळी सूर्य उगवतो त्यावेळेस सूर्य डोक्यावर आलेला नसतो. हळूहळू हळू सूर्य आकाशात वर वर सरकत जातो आणि तो भर दुपारी अगदी आकाशाच्या मध्यभागी येतो. त्यावेळेस ऊन पण चांगलंच वाढलेलं असतो. अशा वेळेला म्हणायचं दुपार म्हणजेच मध्यान्ह, म्हणजे अर्धा दिवस तिथे संपलेला असतो. जसं की दुपारचे 12 वाजले, त्यावेळेला सूर्य बरोबर डोक्यावर आलेला असतो, त्यालाच म्हणायचं मध्यान्ह. काय म्हणायचं? मग सूर्य डोक्यावर येणे म्हणजे किती वाजले? 12, दुपारचे 12 बरं का. त्यानंतर मुले शाळेत जाण्याची वेळ म्हणजे कोणती असेल रे? सकाळची वेळ, नाही का? अशा सूचक शब्दांवरून संवादाची वेळ आपल्याला समजून घ्यायची असते. त्यानंतर आहे बघा, संवादावर किमान 3 प्रश्न विचारले जातात. तर्कज्ञानाचा वापर करून अचूक उत्तरांच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळे रंगवा. खूप सोपा हा असा घटक आहे ज्याला तर्क म्हणजे व्यवस्थित विचार करता येतो, त्याला संवादावरचे प्रश्न अडत नाहीत, खूप सोपे जातात. चला आता आपण इथे जो नमुना संवाद दिलेला आहे त्या संवादावरचे प्रश्न कशा प्रकारे सोडवलेले आहेत ते समजावून घेऊया.
संवाद व त्यावर आधारित प्रश्न. प्रश्न आहे, पुढील संवाद वाचून त्या खाली दिलेल्या प्रत्येक प्रश्नाच्या योग्य उत्तराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आता आपण हा संवाद वाचूया. अरे सदा, झाले का झाडांना पाणी घालून? आता हे बघा, इथं दुहेरी अवतरण चिन्हामध्ये हे वाक्य दिलेलं आहे. दुहेरी अवतरण चिन्ह कधी वापरतात? जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्याशी बोलत असते, ती व्यक्ती काय बोलली हे दुहेरी अवतरण चिन्हामध्ये सांगितलेलं असतं. ती व्यक्ती बोलायला सुरुवात केली की दुहेरी अवतरण चिन्ह सुरू होतं आणि बोलून संपलं की अवतरण चिन्ह पूर्ण होतं. त्यामुळं हे जे एक वाक्य दिलंय पूर्ण, ते कुणीतरी बोललंय. अरे सदा, झालं का झाडांना पाणी घालून? बघा, आता दुसरं वाक्य म्हणजे दुसरा कुणीतरी बोललाय. हो गुरुजी, आता काय करायचे असं कुणीतरी म्हणालय. ती व्यक्ती बोलणारी जर हो गुरुजी म्हणत असेल तर झालं का झाडांना पाणी घालून असं कुणी विचारलं असेल? गुरुजींनी. आणि हा हो गुरुजी म्हणतोय तर कदाचित हा विद्यार्थी सुद्धा असू शकतो. आता गावातील पाणवठ्यावर जायचे आहे, तेथे आपण पाण्याचे उपयोग व जलप्रदूषण कसे होते याची माहिती घेऊ. आता पुढं गुरुजींनी काय सांगितलंय की झाडांना पाणी घालून झाल्यानंतर आपल्याला जायचंय पाणवठ्यावर. पाणवठा हा नवीन शब्द आला, पण तुम्हाला जर शब्दसमूहाबद्दल एक शब्द, शब्दांचे अर्थ पाठ असतील तर पाणवठा ह्या शब्दाचा अर्थ सांगता येईल की पाणवठा म्हणजे जिथे पाण्याचं ठिकाण आहे अशी जागा. तिथं जाऊन काय करणार आहेत हे विद्यार्थी? पाण्याचे उपयोग, जलप्रदूषण कसं होतं याची माहिती घेणार आहेत. मध्येच आता नंतर पुढे कुणीतरी बोलते बघा, नमस्कार गुरुजी. म्हणजे ही व्यक्ती आत्तापर्यंत संवादामध्ये होती का? आता कुणीतरी नवीनच आलंय म्हणून तो आल्या आल्या नमस्कार करतोय, नाही का? नमस्कार काका या, असं कोण म्हणलं असेल रे? कारण नमस्कार गुरुजींना केलाय म्हणल्यावर गुरुजीच त्यांना नमस्कार करतील. आणि नमस्कारच्या पुढे ते काय म्हणलेत? नमस्कार काका. म्हणजे कुणी नमस्कार केलाय गुरुजींना? काकांनी. असा संवादाचा अर्थ त्या संवादात जे लोक आहेत ते आपल्याला समजून घ्यायचे असतात. आता इथपर्यंत आपण वाचत आलो. इथपर्यंत किती लोक झालेत? झाडांना पाणी घालणारा विद्यार्थी, गुरुजी आणि काका ज्यांनी नमस्कार घातलाय गुरुजीला, एवढे तीन व्यक्ती इथं झालेले आहेत. आता आपण पुढे जाऊया.
गुरुजी, शाळेचे नंदनवन केले तुम्ही, मुलांना कामात रमवलं. कोण म्हणतं रे असं? काका म्हणतायत की गुरुजी तुम्ही शाळेचं नंदनवन केलं. बघा, नंदनवन म्हणजे काय, तर स्वर्गातली बाग म्हणजे नंदनवन. स्वर्गातली बाग जितकी सुंदर असल तशी तुम्ही शाळा केलात, तुम्ही मुलांना कामात रंगवलात. मनापासून केलेल्या गोष्टीला सुंदर रूप येते काका, असं कोण म्हणतंय सांगा बरं? गुरुजी म्हणतात नाही का? गुरुजी उत्तर देतात की मनापासून काम केलं तर सगळं काही छान होतं. खरं सांगू गुरुजी, हे सर्व पाहिले की गुरुदेव टागोरांच्या शांतिनिकेतनची आठवण येते. तुमच्या झटण्याला आज खरा अर्थ आला, सरपंच म्हणाले. आता हे जे शेवटचं वाक्य हे कोण बोलले? सरपंच म्हणलेले आहेत. म्हणजे आपल्या ह्या संवादात एकूण किती व्यक्ती झाल्या रे? पहिला म्हणजे कुठे सदा? पहिले आहेत गुरुजी, ते विचारतात की झाडं का झाडाला पाणी घालू. दुसरा आहे झाडाला पाणी घालणारा विद्यार्थी, तो विचारतोय की झालं झाडांना पाणी घालून आता काय करायचं. तिसरे आहेत काका आणि चौथे आहेत सरपंच. असे चार व्यक्तींनी या संवादात भाग घेतलेला आहे. असा हा उतारा आपण समजून घ्यायचा असतो. आता आपण ह्या उतार्यावरचे प्रश्न वाचूयात. पहिला आहे, गुरुजी पाणी हा पाठ कोठे शिकवणार आहेत? वर्गात शिकवणार आहेत का? बघा, पर्याय आहेत शाळेत, वर्गात, पाणवठ्यावर, क्रीडांगणावर. पाण्याबद्दलची जी माहिती आहे, त्याचबरोबर पाण्याचं प्रदूषण ह्याची माहिती मुलं कुठे घेणार आहेत? पाणवठ्यावर. म्हणजेच गुरुजी तिथं पाणी हा धडा शिकवणार आहेत. पर्याय क्रमांक 3चं वर्तुळ बघा इथे रंगवलेलं आपल्याला दिसत आहे. असंच वर्तुळ आपल्याला सुद्धा परीक्षेत रंगवायचं आहे. तो गोल पूर्ण व्यवस्थित भरायचा आहे. गोलच्या मध्ये कुठल्याही प्रकारे रिकामं ठेवायचं नाही आणि गोलच्या बाहेर आपलं रंगवणं जाऊ द्यायचं नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण वाचूया. वरील संवादात किती जणांनी भाग घेतला आहे? सांगा बरं किती जणांनी? 4 जणांनी. परंतु त्यांनी इथं 2 नंबरचं वर्तुळ रंगवून दाखवलेलं आहे. ह्याचा अर्थ काय माहिती का, की ज्यांनी गुरुजींना नमस्कार घातला त्यांना गुरुजी काय म्हणलेत? काका. पण गुरुजी कुणाला काका म्हणलेत? जसं की आपण आपल्या वडिलांना त्यांच्या नावानं हाक मारतो का? त्यांना बाबा वगैरे म्हणतो. तसं गुरुजींनी काका कुणाला म्हणलं असेल? सरपंचांना. म्हणजे संवादात किती लोक झाली?
चौथे जे सरपंच आपल्याला वाटले ते चौथी व्यक्ती नसून तिसरीच व्यक्ती आहे, कारण सरपंच जर तिथं आले असते तर त्यांनी सुद्धा नमस्कार घातला असता, नाही का? म्हणजेच गुरुजी ज्यांना काका म्हणतेत ते दुसरे तिसरे कोणी नसून कोण आहेत? सरपंचच आहेत. म्हणजे काका आणि सरपंच ही एकच व्यक्ती आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आपण वाचूया. वरील संवादात गुरुजींचा कोणता विशेष गुण दिसतो? ते वर्गात अभ्यास घेतात, विद्यार्थ्यांकडून पाठांतर करून घेतात, शाळेत कार्यक्रम करतात का मुलांना अनुभवातून शिक्षण देतात?
मुलांना अनुभवातून शिक्षण देतात.
गुरुजींनी मुलाला झाडाला पाणी घालायला सांगितलंय, त्याचबरोबर पाणी हा धडा ते वर्गात शिकवायलेत का? मुलांना पाण्याच्या ठिकाणी नेऊन पाण्याची माहिती सांगणार आहेत. म्हणजेच प्रत्यक्ष अनुभव द्यायलेत आणि अनुभवातून मुलांना शिक्षण देत आहेत. म्हणून आपलं योग्य उत्तर आहे मुलांना अनुभवातून शिक्षण देतात. पर्याय क्रमांक 4 हा इथं आपल्याला रंगवून दाखवलेला आहे. आता आपण आपल्याला दिलेला सरावासाठीचा संवाद वाचणार आहोत आणि तो सोडवणार आहोत. म्हणजे संवादावरचे प्रश्न कसे सोडवायचे हे आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीनं समजेल. पहा, श्रुती, अगं बाबा कोठे आहेत, पाहतेस का जरा? आता हे कोण म्हणत असेल रे?
आई.
कुणाला म्हणत असेल?
श्रुती.
बर, आई विभाला सांग मी अभ्यास करतेय, असं कोण म्हणत असेल?
श्रुती.
नाही का, आईनं श्रुतीला सांगितलंय, पण आई म्हणते अगं विभाला सांग ना मी अभ्यास करायले. थांब हं, बाबा आल्यावर तू काम ऐकत नसल्याचे सांगते, असं कोण म्हणत असेल रे?
आई.
तुला काम सांगितलं की तू ऐकत नाहीस, विभाला सांग म्हणतेस, कारण सांगतेस, हे तुझं नाव आता मी बाबांनाच सांगते, असं आई म्हणते. आले ग आई, पण मला एका प्रश्नाचे उत्तर सांगशील का? आता आईनं ज्यावेळेस असं रागावलं किंवा बाबाला सांगते म्हणलं, अशा वेळेस आता आले ग आई असं कोण म्हणत असेल?
श्रुती.
श्रुती. ती म्हणते माझ्या एका प्रश्नाचं उत्तर आता तू सांग, विचार लवकर प्रश्न. कोण म्हणलं असेल? आई. आई, पाऊस का ग पडतो? हा प्रश्न कुणी विचारला असेल? श्रुतीनं. श्रुती, पृथ्वी थंड राहावी, प्राणीमात्रांना वनस्पतींना पाणी मिळावं म्हणून. हे दिलेलं कारण कुणी आहे?
कोण बोललंय हे? आईनं हे उत्तर दिले, कारण प्रश्न जर श्रुतीनं आईला विचारलाय, आईनं पण विचार म्हणलीये, तर उत्तर पण आईनंच दिलेलं आहे. मग समुद्रावर पाऊस का ग पडतो? बघा, जमीन थंड राहावी, प्राणीमात्रांना वनस्पतींना पाणी मिळावं, पण समुद्रामध्ये जमीन असते का? किंवा तिथे प्राणी असतात का? तिथे वनस्पती असतात का? नसतात. मग तिथे का ग पडतो समुद्रावर पाऊस? असा श्रुतीनं दुसरा एक नवीन प्रश्न विचारला. मी सांगू का ग ताई? विभा ओरडून म्हणाली. आता हे कोण बोललंय? मी सांगू का असं कोण म्हणलंय? ती ताई कुणाला म्हणत असेल रे? श्रुतीला. म्हणजे श्रुती ही विभाची कसली बहीण आहे? मोठी बहीण. आणि विभा ही श्रुतीची लहान बहीण, नाही का? श्रुती, अगं किती प्रश्न विचारशील, बाबांना बोलवून आण पाहू, असं कोण म्हणलं असेल?
आई.
आणते, आम्हाला शाळेत सोडायलाही त्यांना यायचं आहेच, असं कोण म्हणत असेल? श्रुती. आलो आलो मी, बागेत झाडांना पाणी घालत होतो, असं कोण म्हणत असेल रे? त्यांनाच बोलवायचं चालू आहे आणि त्यांनी आलो आलो म्हणले, म्हणजे आता हे आलो आलो म्हणणारे कोण असतील? बाबा. आणि त्याच्या खाली दिलंय, आजोबा हे सर्व फक्त ऐकत होते. म्हणजेच आजोबा ह्या संवादामध्ये सहभागी होते का? प्रत्यक्ष सहभाग आहे का? पण तिथं घरामध्ये ते आहेत, परंतु त्यांनी एकही शब्द बोललेला नाही, त्याच्यामुळं प्रत्यक्ष संवादामध्ये ते सहभागी आहेत का? नाहीत. मग संवाद कुणी कुणी केलाय? कोण कोण बोललंय ह्या संवादामध्ये? पहिलं आहे श्रुतीला बोलवणारी आई, त्याच्यानंतर आहे श्रुती. मग श्रुती जे प्रश्न विचारते त्या प्रश्नापैकी एकच प्रश्न द्यायला मध्ये कोण बोलताय? नाही, श्रुतीलाच ताई म्हणते ती विभा, म्हणजे विभा हे पुढची व्यक्ती आहे. आणि त्यानंतर शेवटी बाबा म्हणतात की आलो आलो, म्हणजे बाबा सुद्धा बोललेले आहेत. असे प्रत्यक्ष चार व्यक्ती या संवादामध्ये आहेत. आता हा संवाद आपण समजावून घेतला. आता आपण पाहूया पहिला प्रश्न, संवाद केव्हा घडला असावा? सांगा बरं, कशावरून समजलं की हा संवाद सकाळीच घडलाय? कारण शाळेला सोडायला बाबाच येणार आहेत. मग शाळा कधी भरत असते? सकाळी. म्हणून हा संवाद सकाळी घडला असावा, म्हणून आपला पर्याय क्रमांक 2 हा बरोबर आहे. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे, संवादात किती जणांनी सहभाग घेतला आहे?
आई, श्रुती, विभा आणि बाबा या चौघांनी संवादात भाग घेतलेला आहे, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 4, नाही का? त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, श्रुतीचा स्वभाव कसा आहे? सांगा बरं. चौकस, उद्धट, बेफिक्री का वेंधळा? बघा, श्रुती आईला प्रश्न विचारती आणि एका प्रश्नाचं उत्तर मिळलं की तिच्या मनात पुन्हा दुसरा प्रश्न तयार होतो. पाऊस का ग पडतो? त्या प्रश्नाचं आईनं उत्तर दिलं तर तिनं पुढचा प्रश्न विचारला की मग समुद्रावर का ग पडतो? असे प्रश्न त्याच विद्यार्थ्याच्या किंवा त्याच व्यक्तीच्या मनात निर्माण होतात जो चौकस बुद्धीचा असतो. त्यामुळं इथं पहिला जो पर्याय आहे की श्रुतीचा कसा स्वभाव आहे, चौकस, हे उत्तर बरोबर आहे. आता समजलं का तुम्हाला संवादावरचे प्रश्न कसे सोडवायचे, संवाद कसा समजावून घ्यायचा? अशाच प्रकारचे संवाद तुम्हाला सोडवायचे आहेत. त्यासाठी वेगवेगळ्या संवादांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे आणि त्यावरील प्रश्नांची उत्तरं सोडवून जास्तीत जास्त सराव करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला चौथा धडा सुसंगत वाक्यांचा परिच्छेद हा समजून घ्यायचा आहे.